महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरान लिहावा असा मराठी भाषेसाठी हा कालचा दिवस महाराष्ट्राचा होता असं मी म्हटलं तर चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही तर कुसुमागाने असं म्हटलं होतं मराठी भाषा ही मंत्रालयाच्या दावावरती फाटके कपडे घालून डोक्यावरती सुवर्णाचा मुकुट घालून उभी आहे वक्षान वक्ष आणि मला न्याय कधी मिळणार आहे अशी मागणी ही मराठी भाषा करते असं कुसुमगाजांनी म्हटलं होतं विशेषतः फाटक्या कपड्यांचा उल्लेख त्यांनी त्यांच्या त्या कवितामध्ये केला होता पण आज मला अतिशय आनंद होतोय सांगायला की या, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महाराष्ट्राच्या मातीला महाराष्ट्राच्या मराठी माणसाला महाराष्ट्राच्या मराठी भाषेला आज सन्मान मिळून दिला आहे स्वाभिमान मिळून दिला आहे मी आदरणीय पंतप्रधानजी ज्यांनी अभिजात दर्जा दिला आहे मराठी भाषेला त्यांना या संबंध महाराष्ट्राच्या वतीनं सॅल्यूट करतो मी त्याला त्यांचं अभिनंदन करतो मी त्याला मी धन्यवाद देतो आणि मी एवढं सांगेन अनेक पंतप्रधान आले आणि गेले अनेक राज्य येऊन गेले अनेक पक्षांचे इथे सत्ता येऊन गेली पण छोटी महाराष्ट्राच्या मराठी माणसाला मराठी मातीला मराठी भाषेला न्याय कुणी दिला असेल तो पंतप्रधानजी नरेंद्र मोदी यांनी न्याय दिला मोदीजी हा महाराष्ट्र आपल्याला कदापि विसरणार नाही एवढंच या क्षणांचा सा सांगेन धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र